आजच्या ब्लॉगची सुरुवात आहे ना भांडे घासण्यापासून झाली होती, कारण आहे ना खूप जास्त कंटाळा रात्री केला होता आणि त्याचेच परिणाम म्हणून मला सकाळी उठल्या उठल्या हे भांडेच घासायला लागले. त्यानंतर शिवचा टिफिन पण बनवायचा होता, मग काय पटपट अशी कामाला लागले. आणि भांडे घासण्याचा एक्सपिरियन्स मला खूप जास्त आहे, त्यामुळे मी इतके पटपट घासत होते. छान असे भांडे वगैरे घासले. त्यानंतर मग त्याचा टिफिन पण बनवायचा होता, मग आंघोळीच्या आधीच मी भांडे घासले. त्यानंतर मग त्याचा आंघोळ करून टिफिन वगैरे बनवला, त्याला शाळेमध्ये हे घेऊन गेले. मग त्यानंतर मग मी देवपूजा करायला घेतली आणि तो शाळेत जसा जातोय ना तसा तो गेल्यानंतरच मी देवपूजा करते, कारण आहे ना तो असला ना खूप जास्त मग चिडचिड पण होती आणि सारखा काही ना काही मागत राहतो, मग डिस्टर्ब पण होतं मला म्हणजे देवपूजा करताना. म्हणून तो गेल्यानंतरच सगळे कामं पण मी आवरते. त्या स्वयंपाक झाल्यानंतर आहे ना घरात दोघांनी एवढा पसारा करून ठेवला होता ना, मग सुरुवात कुठून करावी, तर मग हॉलपासूनच सुरुवात केली. पहिल्यांदा तर हॉल छान असं क्लीन करून घेतला. आणि ना खरंच घरामध्ये पसारा झाला ना चिडचिड होती आणि क्लीन करताना ना त्रास पण तेवढाच होतो, पण स्वच्छ झाल्यानंतर खरंच खूप मन प्रसन्न वाटतं. देवपूजा झाली, मग काही हॉल वगैरे क्लीन करून किचन पण क्लीन करायला घेतलं आणि किचनमध्ये पण खूप जास्त पसारा झाला होता आणि झाडांना पण पाणी दिलं नव्हतं मी. झाडांना पाणी देताना ना पाणी सांडलं होतं, मग म्हटलं ते क्लीन करून घ्यावं, कारण आहे ना ह्या फरशीवरून लगेच सटकतात पाय, म्हणून मग ते छान असं क्लीन करून घेतलं. त्यानंतर झाडं त्याच्या जागेवर सेट केलं आणि मग मी जेवण वगैरे करून घेतलं होतं, कारण इतकं काम केल्यानंतर भूक पण लागली होती जोराची. मग जेवण केलं आणि जेवण करून मग राहिलेले जे काही कामं होते क्लीन करून म्हणजे छान असं सगळं आवरून ठेवलं. आणि किचनमध्ये पण खूपच पसारा होता, मग ते पण एक चुटकीतच आवरून घेतला. तुम्ही पण बघितलं की ते लवकर आवरलं. मग चहा पिले आणि सगळं घर आवरल्यानंतर खरंच खूप छान असं दिसत होतं. आणि ही सुंदरता काही जास्त वेळाची नव्हती, कारण दोघे.